सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, तसेच आपल्या पालकमंत्री राधाकृष्णन विखे साहेब आणि आपल्या तालुक्याचे लाडके आमदार अमोलभाऊ खताळ या सर्वांनी मला न नगराध्यक्ष पदासाठी एक संधी दिलेली आहे. तर त्या संधीसाठी त्यांचे मी आभार मानते. तर आता ह्यामध्ये मी जे आता वार्डामध्ये फिरते, ह्या प्रभागांमध्ये फिरते, तर ह्या प्रभागांमध्ये मला खूप छान असा स प्रतिसाद भेटतोय. लोकांना एक जिव्हाळ्याचं वाटतंय, अगदी खूप प्रेम असं ओसांडून दिसतंय अमोल भाऊंवर आणि मला उमेदवारी भेटली आहे त्यासाठी सुद्धा त्यांचं खूप आनंद त्यांच्या चेहऱ्यावर झळकताना हा दिसतोय. सर्वांनी अगदी आनंदाने माझं स्वागत केलंय, त्यांना सर्वांचे मी आभार मानते. आणि यामध्ये आता विकास कामं जे आहे, आता मी नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे, आम्ही विकास कामे हे घेऊन आलेलो आहे, विकासाचा ध्यास घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये आत्तापर्यंत जे विकास कामं झालेली नाही आहेत हे सर्व विकास कामं आता आम्ही करणार आहोत. त्यामध्ये नगरपालिकेची शाळा जर तुम्ही पाहिली आत्ताच्या परिस्थितीला जर तुम्ही जाऊन पाहिलं तर ती अगदी केविलवाणी अशी त्याची परिस्थिती झालेली आहे. आपले गोरगरिबांची जी मुलं आहेत ते गोरगरिबांची मुलं शिकण्यासाठी तिथं कुठल्याच प्रकारचे साहित्य किंवा त्याची जी इमारत आहे ही अगदी धुळखात अशी पडल्यासारखी आपल्याला दिसतीये, ती आपण सुसज्ज करणार आहोत. त्यामध्ये डिजिटलायझेशन अशी इंग्लिश मीडियमच्या जशा शाळा असतात त्या पद्धतीने आपण ह्या शाळा आपण ती तयार करणार आहोत नगरपालिकेची, की आप गोरगरिबांची मुले एवढी त्यांना फी भरायला परिस्थिती नसते, तर यासाठी आपण ती शाळा हे करणार आहोत. आताचे जे उद्यानं पाहिले तर उद्यानं अक्षरशः ओसाड ओसाड असे पडलेले आहेत. गार्डन कुठेही असे छान की ज्येष्ठ नागरिक तिथं जाऊन बसतील, विरंगुळा करतील, असे कुठेही आपल्याला एक जागा ह्या शहरामध्ये दिसत नाही आहे. तर हे उद्यानं आपण विकसित करणार आहोत.
जे पाणी आपल्याला येते आता, ते पाणी शुद्धीकरण त्याचं होत नाही आहे. जलशुद्धीकरणाचा प्रकल्प आपण करणार आहोत. पाणी तुमच्या घराघरामध्ये अगदी शुद्ध पाणी पोहोचणार आहे यामध्ये. आणि त्याचप्रमाणे आपले जे आरोग्य आहे, सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे आपल्या शहरामध्ये आरोग्याचा, त्या आरोग्य एखादा आजारी पडला तर अगदी साधं आहे की लगेच आपल्या खिशाला गोरगरिबाच्या हजार रुपयाचा असा फटका बसतो. तर हे आरोग्यासाठी आपण सुसज्ज असं रुग्णालय की ज्यामध्ये सर्व सुविधा ह्या उपलब्ध असतील अशा आपण सरकारी रुग्णालय तयार करणार आहोत. स्त्रियांसाठी स्पेशल असं रुग्णालय तयार करणार आहोत. यामध्ये हे सर्व विकास कामं जे आहे वेगवेगळे, विजेचा मोठा प्रश्न आहे. विजेचे काम आता मी ज्या वार्डामध्ये किंवा प्रभागांमध्ये फिरत आहे त्यामध्ये बऱ्याचशा जणांनी कंप्लेंट्स केलेली आहे की ताई इथून मेन लाईन गेलेली आहे, एक्सटेन्शन गेलेलं आहे, तर आम्हाला त्याचा त्रास होतो, अपघात घडतात ते. तर हे जे आहे हे सर्व आपण अंडरग्राऊंड करणार आहोत. व्यवस्थित त्याचे सर्व जे नागरिकांना ज्या समस्या भेडसावत आहेत त्यावर आपण सर्व कामे निश्चितपणे पूर्ण करणार आहोत. आणि आपल्या नगर विकास खातं जे आहे ते आपल्या एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे, तर त्यामुळे <clears throat> राज्यात पण आपली महायुती आहे, केंद्रात पण आहे. आपल्या नगरपालिकेला सुद्धा जर महायुती आली तर नक्कीच हे विकास कामं करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये अमोलभाऊ आपल्याला निधी उपलब्ध करून देतातच आहे. तर त्या माध्यमातून आपल्या सरकारी योजना असतील, हे सर्व जे सुविधा आहे सरकारी, ह्या आपण निश्चित पूर्ण करणार आहोत. जय महाराष्ट्र.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.